नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लाऊजला पायपिंग कसं करायचं हे बघू शकता.
हे झालं बघ, न बोलताच पुढं गेलं बघ.
अशा पद्धतीनं परफेक्ट पायपिंग कसं चालू करून नंतर कशी करायची ते बघूया. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. एक साईडला मी बनवून घेतलेली आहे आणि एक साईडचा जो समोरचा पार्ट आहे त्या साईड ब्लाऊजच्या समोरच्या पार्टला मी तुम्हाला परफेक्ट अशी पायपिंग कशी लावायची ते बघणार आहोत. तर इथं मी ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. आपला समोरचा पार्ट तयार आहे, बघू शकता ब्लाऊज कसा व्यवस्थित आपला तयार झालेला आहे. तर कटिंगचे व्हिडिओ हे चॅनलवरती अपलोड आहेत. तर पायपिंग करण्यासाठी पट्टी जी आहे ती आपल्याला दीड इंचाची घ्यायची आहे आणि त्याला फोल्ड वगैरे एक साईडनी करायचं नाही. नेहमी आपण एक इंचाची पट्टी घेतो आणि त्याला एक साईडनी पाव इंच मार्जिन घेऊन फोल्ड करतो. तर ही पट्टी आपण फोल्ड करायची नाही, दीड इंच आहे पट्टी आणि ह्याच पट्टीपासून आपण परफेक्ट अशी पायपिंग तयार करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपण आपल्याला अर्धा इंच फोल्ड करायचा आणि पट्टीवरती ठेवायचं आहे आणि शिलाई करायची आहे. थोडासा भाग फोल्ड करायचा आणि ठेवायचा आणि शिलाई करायची आहे. शिलाई करताना ब्लाऊज ओढायचा नाही, ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा. पाव इंच मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला शिलाईमध्ये आणि पट्टीला ओढत ओढत आपल्याला पट्टी शिलाई करून घ्यायची आहे. जसं आपला ब्लाऊजचा आकार आहे तसंच आपण ब्लाऊज ओढायचा नाही, फक्त आपल्याला पट्टीला ओढायचं आहे, म्हणजे आपली पायपिंग आहे ती पलटत नाही, परफेक्ट अशी पायपिंग येते. त्यामुळे आपण व्यवस्थित असं ओढून पट्टी लावून घ्यायची आहे. मार्जिन सेम येऊ द्यायचं, पट्टीला ओढ द्यायचा आणि शिलाई करायची आहे. म्हणजे गोट घातल्यानंतर गोट जो आहे तो आपला व्यवस्थित येतो. तर कुठल्याही ब्लाऊज असू दे, आपण अस्तरचा किंवा बिगर अस्तरचा, ह्याच पद्धतीनं पायपिंग केली तर आपली पायपिंग गोट व्यवस्थित येतो. त्यामुळे तुम्ही असा एकदा नक्की करून बघा, खूप सोपं आहे आणि सहज येतं. आता आपण उरलेला एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर शिलाई मार्जिन जे आहे आपलं ते बघायचं आहे. खालच्या साईडने व्यवस्थित शि शिलाई झालेली आहे का. आता काय करायचं आहे, आपला हा कपडा शिलाई मार्जिन जे आहे ते आतल्या बाजूला फोल्ड पॅक करायचं आहे आणि हां अशा पद्धतीनं शिलाई मार्जिन आतमध्ये पॅक झालं पाहिजे. बघू शकता त्या पद्धतीनं पट्टी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे आणि कडेला शिलाई करायची, अलीकडे शिलाई करायची नाही, पट्टीच्या वरती शिलाई करायची आहे आपल्याला. तर इकडच्या साईडनी तुम्ही करू शकता, इकडून जमत नसेल तर अशा पद्धतीनं पट्टी फोल्ड करायची, शिलाई मार्जिन आतमध्ये त्यामध्ये पॅक झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला शिलाई करायची आहे आणि शिलाई जी आहे ती त्या पट्टीवरती आली पाहिजे आपली, म्हणजे परत ती शिलाई खालच्या बाजूला जाते.
इकडच्या साईडनी किंवा इकडच्या साईडनी तुम्ही दोन्ही साईडनी शिलाई करू शकता. फक्त आपण मार्जिन आहे ते आतमध्ये पॅक करायचं, म्हणजे आपण पायपिंग केल्यानंतर आपलं मार्जिन जे आहे ते बिलकुल दिसणार नाही, व्यवस्थित आपलं फिनिशिंग सहित तयार होतं. आता बघू शकता आपण एक्स्ट्रा थोडं थोडं जे मार्जिन आहे ते आता आपण कट करायचं. अशा पद्धतीने आपली पट्टी तयार झालेली आहे. आणि आता एक्स्ट्रा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण गोट घालू त्यावेळेस तो भाग बाहेरच्या बाजूला दिसणार नाही. मार्जिन कट करायचं नाही, हे जे आत्ताचं मार्जिन आहे ते व फक्त मार्जिनच्या जे बाहेर आहे ते कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली पायपिंग जी आहे ती इकडच्या साईडनेही व्यवस्थित फिनिशिंग सहित तयार होईल. खूप सोपं आहे, सहज आपण या पद्धतीनं पायपिंग करू शकतो. तर कट झालेला आहे. आता आपल्याला फोल्ड करायचं आहे, आतल्या बाजूला ती पट्टी जी आहे ती पॅक करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला आपल्या आता काहीच न करता सहज तुम्हाला जवळ जेवढा हवा छोटा किंवा मोठा त्या साईडनी पट्टी फोल्ड करायची आहे. मोठा हवा असेल तर थोडंसं वरती घ्यायचं, छोटा हवा असेल तर असं त्याला आतल्या बाजूला फोल्ड करायचं आहे. सहज आपल्याला छोटा मोठा गोट इथं व्यवस्थित असा तयार होतो, काही करायची गरज नाही आणि गोट एकदम परफेक्ट येतोच तुम्ही आता, कारण आपण डबल अगोदर पलटून घेतलेला आहे त्यामुळे ती पट्टी आपली व्यवस्थित तयार झालेली आहे. त्यामुळे आपली पायपिंग जी आहे ती परफेक्ट येतेच. तुम्ही सहज जरी केलं, नवीन पहिल्यांदा जरी ट्राय केलं ना तरी पण आपल्याला सहज जमतं. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही एकदम सोपं आहे, अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. म्हणजे आपली पायपिंग आहे ती परफेक्ट येते. ब्लाऊजला पायपिंग व्यवस्थित असली ना तर ब्लाऊज आपला परफेक्ट दिसतो. तर बघा मी खूप सोप्या पद्धतीने इथे तुम्हाला परफेक्ट अशी पायपिंग केलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.